आजचा अभंग श्री संत चोखोबारायांचा आहे. मायबाप, या चोखोबारायांचा जर कधी विचार केला ना तर चोखोबारायांचा जन्म हरिजन समाजामध्ये झाला. कुठे झाला? हा, हरिजन आपण आता म्हणायला लागलो, पण पूर्वीचा काळ पहा तुम्ही. संत वाङ्मय सांगतय, चोखा मेळा बंका जातीचे महार, त्याशी सर्वेश्वर ऐक्य करी.
खडीवर महार कितरी
भगवान परमात्मा यांच्यावरती एवढं जबरदस्त प्रेम करीत होते. एकदाचा सुंदर असा प्रसंग मायबाप, जर भगवान परमात्माची वारी आली ना तर संसारावरती कितीही मोठं दुःख असू द्या तरी सुद्धा त्याच्यावर तिलांजली द्यायची आणि भगवान परमात्माच्या सेवेसाठी जायचं. एवढी जबरदस्त भक्ती होती. तुमचं आमचं का हो चालायचं का त्र्यंबकेश्वर? येतो तो महाराज, मग काय वैगे यंदा कानी देवनी सवटा पाणी पडता का पावसामाय काही पिकणं नाही, आता गहून हरभरा टाकेले भराले कोणीच नाही. हा आपला परमार्थ आहे. पण त्यांचा परमार्थ ऐका ना मायबाप. पत्नी गरोदर आहे
वा
आणि गरोदर काळ चालू आहे सातव्या महिन्याचा. कितव्या महिन्याचा? सातव्या महिन्याचा काळ चालू आहे. सात महिन्याची गर्भिणी असलेली बायको आणि त्यावेळेस पंढरपूरमध्ये असा जबरदस्त पाऊस पडला, नदी नाले दुथडी भरून वाहायला लागले आणि चंद्रभागेला महापूर आला. काय आला? जबरदस्त असा मोठा पूर आला आणि त्या पुरामध्ये पूर्ण पंढरपूर गावामध्ये पाणी घुसलं. सगळे लोक पळून गेले, कुत्रे मांजरे पळून गेले, पण त्या गावामध्ये जे ढोरं खुट्याला बांधलेली होती त्यांना पळता आलं नाही मायबाप. आणि पूर्वीचा काळ प्रत्येकाच्या दारामध्ये गाई म्हशी बैल बांधलेले असायचे. महापूर सहा तास पर्यंत राहिला. सांगा किती जनावर जगले असतील? सहा तासानंतर जिकडे तिकडे पूर्ण पूर्ण गाव फुल भरलेले जनावरांनी. आणि पूर्वीचा काळ असा होता, गावामध्ये जर कधी जनावर मेलं तर त्याला फेकण्याचं कार्य दिलेलं असायचं यांच्याकडे. चोखोबारायांना लोकांनी माहिती दिली, एवढ्या गावामध्ये एवढे जनावर आता मी एकट्याने कसं फेकायचे? म्हणून संत चोखोबारायांची धर्मपत्नी चोखोबारायांना सहाय्य करण्यासाठी ते जनावर ओढण्यासाठी सकाळपासून गेलेला माणूस दुपार झाली, जेवणाची वेळ झाली, तोपर्यंत जनावर ओढण्याचं काम करतोय.
आणि दुपारी जेव्हा त्याला जेवण घेऊन गेल्यानंतर पाहिलं, हाताचे सालपट निघाले म्हणून मनगटाला दोर बांधून ओढत होता. मालकाला पाहिल्याबरोबर डोळ्यातून ढसाढसा अश्रुधारा चालू झाल्या. सांगितलं, मालक मी मदत करते तुम्हाला. सात महिन्याचा गर्भ पोटामध्ये आणि सात महिन्याची गर्भिणी असलेली बायको ज्यावेळेस मालकाला विनंती करते, सांगते, मालक मी मदत करते तुम्हाला, त्यावेळेस संत चोखोबाराने सांगितलं, नको, तुझ्या पोटामध्ये जे बालक आहे त्याला इजा होईल, त्याला त्रास होईल. मालक, भगवान पांडुरंग परमात्मा आपलं रक्षण करताय आणि तो जोपर्यंत आपलं रक्षण करतोय तोपर्यंत आपलं काहीच होऊ शकत नाही. ज्या को राखे साईया मार सके ना कोय, बालन बाका कर सके अरे जो जगवैरी होय. मालक टेन्शन घेऊ नका. आणि ढोरं ओढायला सुरुवात केली माईबाप. ढोरं वडता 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 तिच्या सुद्धा हाताचे सलपट निघाले, कमरेला दोर बांधला आणि ढोरं ओढण्याचं कार्य करते. भगवान पांडुरंग परमात्माने पाहिलं, अरे विटेवरचा देव त्यांना सहाय्य करण्यासाठी आला आणि चोखोबारांना ढोरे ओढण्याचं काम करायला सुरुवात केली. म्हणून वारकरी संप्रदाय अग्रगण्य मायबाप. या वारकरी संप्रदायामध्ये न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञानाबाई. इथे जात पाहिली जात नाही, कुळ पाहिलं जात नाही, उंच नीच पाहिलं जात नाही. हा वारकरी संप्रदाय आपला. आणि भगवान परमात्माने ढोरं ओढण्याचं काम केलं. झाला दिवस संपला मायबाप. नवव्या महिन्याला सुरुवात झाली. जे बालक गर्भामध्ये ते नऊ मास पूर्ण करतय. हा, किती दिवस बाकी राहिले? फक्त नऊ. करता करता नऊ दिवस सुद्धा पार व्हायला लागले. भगवान परमात्माची वारी जवळ आली आणि चोखोबारायांनी सांगितलं, मला आता भगवान परमात्मासाठी जावं लागणार आहे. ती विनंती करते, मालक माझी आई माझ्या जवळ नाही, तुमची आई माझ्या जवळ नाही, आपल्या जवळ कोणीच नाही. आणि अशा वेळेस जर कधी माझा प्रस्तुती काळ जवळ येतोय, तुमच्याशिवाय मला धीर देणारं कोणी नाही. थांबा ना मालक, जाऊ नका ना. संत चोखोबारायांनी सांगितलं, नाही, माझ्या भगवान परमात्मासाठी काही जरी झालं तरी चालेल, पण मी गेल्याशिवाय राहणार. संत चोखोबाराय निघून गेले आणि पोटामध्ये कडा उठायला सुरुवात झाली. बाई घाबरायला लागली, आता माझ्याजवळ कोण येईल? पण भगवान पांडुरंग परमात्माला चिंता लागली.
चोखोबाची बहीण झाला सारंगधरा, चोखोबाची बहीण झाला सारंगधर.
वाजवणारा जोरदार असला की मग म्हणणाऱ्याला वाटतं किती म्हणावं. चोखोबाची बहीण. हरिभक्त परायण विजय महाराज वडेलकर, मृदंग महामेरू आणि माझे मानसपुत्र. कधीही केव्हाही जर कधी मी सांगितलं, महाराज लगेच सेवेसाठी हजर असतात. आणि एक कौतुकस्पद आहे, आपल्या भागामध्ये एवढे सुंदर वादक आहेत, कलेची जाण केली पाहिजे. विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
महाराज वारीसाठी निघून गेले. भगवान परमात्माला चिंता पडली आणि भगवान परमात्मा विचार करताय, आता पोटामध्ये कळ उठते, गेलं पाहिजे. भगवान परमात्माने विचार केला, असाच जर कधी गेलो तर डिलिव्हरी करता येणार, हा प्रसूती करता येईल का? करता येणार नाही. कारण एका बाईजवळ कोण पाहिजे? बाईच पाहिजे. म्हणून भगवान परमात्माने रूप पालटलं महाराज. हा चोखोबारायांच्या बहिणीचं स्वरूप धारण केलं आणि चोखोबारायांच्या बहिणीचं स्वरूप धारण केल्याबरोबर दरवाजाची कडी वाजवली, आवाज दिला, कोण? वहिनी उघडा ना, दार उघडा. आवाज ऐकला, ननंदबाई आली, दरवाजा उघडवला आणि उघडल्यानंतर एवढा आनंद झाला महाराज, सुखरूप बाळ जन्माला आलं. पण ऐका ना इकडचा काळ. महाराज भगवान परमात्मा जवळ पोचले, चंद्रभागेचं स्नान केलं, पुंडलिकाचं दर्शन घेतलं आणि दर्शनासाठी रांगेमध्ये लागले.
भगवान परमात्माच्या समोर आल्याबरोबर भगवान परमात्मा अतिशय प्रसन्न झाले आणि संत चोखोबरायांना प्रश्न केला, काय चोखा, अरे केवढा निष्ठेने वारी करतोस, सांग ना मग तुला काय पाहिजे, देऊ का? हा, एवढा परमार्थ तुझा सोजवडा आहे, माझी अशी इच्छा आहे की तुला काहीतरी द्यावं. संत चोखोबराने हात जोडले आणि सांगितलं, प्रभू मला तुमच्याकडनं काही अपेक्षा नाही, मी काहीही मागू शकत नाही. जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा भगवान परमात्माला सांगितलं होतं, काही मागणे आम्हा अनुचित आणि वडिलाची रीत, तुझी वारी म्हणजे मागण्यासाठी हा निष्काम सेवा आहे प्रभू आमची, मागणार नाही. पण भगवान परमात्मा परत परत विनंती करताय, चोखोबाराय माझी इच्छा आहे म्हणून मागा. चोखोबारायने सांगितलं, प्रभू काही नको. मग भगवान परमात्मा चोखोबारायला सांगतायत की चोखोबाराय, तुमचं लग्न होऊन आज एवढे दिवस झाले, अजून पोटी संतती नाही, हा वारीचा वसा कोणीतरी चालवला पाहिजे, म्हणून मी तुम्हाला काहीतरी देऊ का? भगवान परमात्माजवळ चोखोबाराने हात जोडले आणि भगवान परमात्माला सांगितलं, प्रभू तू विषय काढला म्हणून मागतोय, तुझी इच्छा आहे म्हणून घेतोय, पण जर कधी तुला द्यावंसं वाटत असेल, पुत्र देण्याची जर कधी तुझी इच्छा असेल तर असा पुत्र दे की लोकांनी त्याला हाक मारताना बुवा म्हटलं पाहिजे. अभंगाचं प्रथम चरण आहे.
आयचा पुत्र देई देवा, ऐसा पुत्र देई देवा,
ऐसा पुत्र देई देवा, ऐसा पुत्र देई देवा,
ऐसा पुत्र देई देवा, ऐसा पुत्र देई देवा,
ऐसा पुत्र देई देवा, ऐसा पुत्र देई देवा.
जगमाने त्याला बुवा, जगमाने त्याची बुवा, ओ जगमाने त्याला बुवा,
कन्यासी
कन्या तरी ऐसी
जगमने त्याला बुवा, जगमने त्याला बुवा, ओ जगमने त्याला बुवा, कन्यासी करी कन्या शीतली.
काय सांगितलं? देवा तुझी इच्छा आहे ना पुत्र द्यायची, असा पुत्र दे की त्याला लोकांनी काय म्हटलं पाहिजे? खरं सांगा, आपण जर देवाकडे पुत्र मागितला तर आपण असं म्हणू का, देवा असा पुत्र दे त्याला जगाने बुवा म्हटलं पाहिजे, साधू म्हटलं पाहिजे, महाराज म्हटलं पाहिजे? वाटतं का? खरं सांगा, मनापासून इच्छा करा व्यक्त. हा, भले डाकू म्हणत चाली पण बुवा म्हणायला नको. हा, पण संतांची मागणी ना महाराज, वैष्णव जनतो तेने कहिये. हा, दुसऱ्याचं दुःख जाणणारे संत महात्मे आणि भगवान परमात्माकडे मागणी करत असताना ते बी देवाने सांगितलं. आणि अधिकार संपन्न व्यक्तिमत्व तो मायबाप संत चोखोबाराय म्हणजे असं बरामाठ व्यक्तिमत्व समजू नका. संत चोखोबाराय एकदा भगवंताच्या प्रांगणामध्ये उभे राहिले. कशासाठी उभे राहिले? भगवान परमात्माच्या दर्शनाला जात असताना बवड्यांनी पाहिलं. कोणी पाहिलं? ब्राह्मणांनी. आणि मंदिरातून हाकलून लावलं. का बर?
मारुती
तुझं दर्शन घेतल्यानंतर देव अपवित्र होईल, मंदिरामध्ये प्रवेश करू नकोस, निघ. म्हणून चोखोबारांना हाकलून दिलं. पण भगवान परमात्माने काय केलं? आजारी पडल्याचं सोंग घेतलं. बेंबीमधून सारखं पाणी वाहतंय, काही केल्या बेंबीतलं पाणी बंद होईना. भगवान परमात्माची ती मूर्ती रात्रंदिवस तिच्यावरती उपचार सुरू झाले, पण काही केल्या बेंबीतलं पाणी बंद होईना. कोणाच्या? पंढरपूरच्या पांडुरंगाच्या. तीन दिवस झाले, चार दिवस झाले, पाच दिवस झाले, कितीही उपचार केला तरी सुद्धा भगवान परमात्म्याच्या बेंबीतलं पाणी बंद होत नव्हतं. जखम झाली भगवान परमात्माला. सर्व ब्राह्मण विचारमग्न झाले, काय करावं आता? आणि म्हणून भगवान परमात्माला साध घातली. भगवान परमात्माला प्रश्न विचारला, देवा सांग ना, तुझं दुःख कशाने दूर होईल? भगवान परमात्माने सांगितलं, माझं दुःख जर कधी दूर करायचं असेल तर याच्यासाठी एकच औषध आहे आणि ते औषध माझ्या चोखोबारायांकडे. काय सांगितलं? माझ्या चोखोबारायांकडे औषध आहे. सांगितलं टेन्शन घेऊ नका, आम्ही घेऊन घेऊन येऊ नका, तुमच्या हाताने कितीही लावलं तरी सुद्धा माझी जखम बरी होणार म्हणे.
नाही.
मग जोपर्यंत चोखोबा येऊन याच्यात औषध भरत नाही तोपर्यंत ही जखम सावडणार नाही, हे पाणी बंद पडणार नाही. सगळे विचारमग्न झाले, काय करावं आता?
चोखोबारायांकडे गेले, विनंती केली, साध घातली, सांगितलं महाराज काही करा, भगवान परमात्माचा आजार बंद करा. या चोखोबरा विचारात पडले, काय करावं आता, माझ्याकडे तर औषध नाही. भगवान परमात्माने सांगितलं, भगवान परमात्माचा काकडा गायला आणि भगवान परमात्माला प्रश्न विचारला, प्रभू मी आता काय करू? भगवान परमात्माने सांगितलं मला आवडणारं औषध, अतिप्रिय आवडे काय? कोयसा बुक्का का? मग तुळशी बुक्का. तुळशीच्या काड्या जाळून त्याचा कोळसा तयार करून बारीक भुटकं तयार करून जे काळी पावडर तयार केली जाते तिला बुक्का म्हणतात. हा, नाही तर आपला बुक्का बायन बक्खार कीर्तनकारले पाकिट देणं होतं, म्हणे बुक्का लावणार महाराजले. तो म्हणे तू पाकिट दे, मी मागितली गुद्दा आणस. तो गुद्दा आहे, तो बुक्का नाही बरं. हा. संत चोखोबरांनी डबीतला बुक्का घेतला आणि भगवान परमात्माच्या बेंबीमध्ये भरला. भगवान परमात्मा प्रसन्न झाले, आजार बरा झाला माय बाप. पण दुःख झालं चोखोबारायांना. भगवान परमात्माच्या गरुड खांबाजवळ उभे राहिले आणि भगवान परमात्माकडे पाहिलं आणि भगवान परमात्माला प्रश्न केला, का रे देवा, तुला काय वाटतं, मी हीन जातीमध्ये जन्माला आलो म्हणून तू दूर करशील मला? हा, अरे ऊस वाकडा तिकडा आहे, त्याच्यातला रस वाकडा तिकडा दिसतो का तुम्हाला? देवाला भांडलेलं आहे संत चोखोबरांनी, ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा, काय भुलला शिवरली रंगा.
परी रसन वे ढोंगा, काय भुलला सवरलिया रंगा.
मेकअप करणाऱ्यावर भुलतो का देवा तू? मोठ्या मोठ्या माळा घालणाऱ्यावर भुलतो का? मोठमोठा तिलक लावणाऱ्यावर भुलतो का? कीर्तनामध्ये हसवणाऱ्यावर भुलतो का? अरे ऊस वाकडा पण रस वाकडा, नदी वाकडी आहे पण त्याच्यातलं पाणी, जल डोंगा परी नदी डोंगा परी जल नोव्हे डोंगा, काय भुलला शिवरली रंगा.
पाणी नव्हे डोंगे, पाणी नव्हे डोंगे, काय भुलला
चोखोबारायांचं म्हणणं बिलकुल सत्य होतं महाराज. मला सांगा महाराज, जर फाटलेल्या कपड्यावरती आला तुम्ही किती प्राधान्य देणार? खरं सांगा. एखादा गावामध्ये बिलकुल फाटलेले कपडे पण त्याचे चारही शास्त्र पाठ आहेत, अठरा पुराण मुखोद्गत आहेत, तुम्ही किती आदर करणार त्याचा? मन बोलेल समजी ना तुमले.
समजतंय ना माझं बोललेलं? माझ्या दाकाडेल माय का बसेलेत, कोणी चमकाडी नाही देईल ना, बोलत चालायचं ना. सगळं शास्त्र पाठी पण कपडे फाटलेले. मान्यता देणार का तुम्ही? साधू मोठा असं म्हणणार का तुम्ही? नाही म्हणणार ना, कदापि शक्य नाही. याच्या उलट इस्त्री टाईट, मोठमोठी दाढी, मोठमोठ्या जठा, एकदम मोठा फेटा, कितला लोके लोटांगण लिशात. हा फॉर्च्युनर आहे त्या महाराजांकडे.
रंगी रंगी रे श्रीरंगे, रंगी रंगी रे श्रीरंगे, रंगी रंगी रे श्रीरंगे, रंगी रंगी रे श्रीरंगे,
रंगी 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 रे श्री रंगे, ओ रंगी रंगी रे श्री रंगे, रंगी रंगी रे श्री रंगे,
रंगी रंगी रे श्रीरंगे, काय भुलला पतंगे,
फुललासी पतंगे,
रंगी रंगी रे श्री रंगे, काय फुलला पतंगे,
रंगी रंगी रे श्रीरंगे, काय भुलला पतंगे,
रंगी रंगी रे श्री रंगे, काय फुलला पतंगे,
रंगी रंगी रे श्रीरंगे, काय भुलला पतंगे,
रंगी रे श्री रंगे, काय फुलला पतंगे,
काय भुलला पतंगे, काय भुलला पतंगे, शरीर जायचे ठेवणे, शरीर जायचे ठेवणे, शरीर जायचे ठेवणे, हा शरीर जायचे ठेवणे, हो शरीर जायचे ठेवणे,
शरीर जायचे ठेवणे, ओ शरीर जायचे ठेवणे, आ शरीर जायचे ठेवणे.
काय भुललासी? हा, देवा काय भूल पडली रे तुला? हा? जनाबाईने देवाशी भांडण केलं होतं महाराज. कोणी? जनाबाईने. आणि म्हणून चोखोबाराय भगवान परमात्माशी भांडताय आणि भगवान परमात्माला सांगताय की देवा, हा, तू असा वाकडा तिकडा परमार्थ करणारा समजून घेतलंय की काय? भगवान परमात्माने सांगितलं चोखोबरायांना, महाराज जाऊ द्या ना, बाकीचा विषय सोडा ना, पण तुमच्याशिवाय मी काही पार पाडलं नाही. भगवान परमात्मा प्रसन्न झालेले पाहिले. आता चोखोबारायांचा राग जावा म्हणून भगवान परमात्मा मागायला लावताय. चोखोबारायला सांगितलं, चोखोबारायने मागितलं, पण चोखोबारायच्या लक्षात आलं काय, मी मागत असताना भगवान परमात्माला सांगतो, ऐसा पुत्र कैसा, ऐसा ज्याला जग बुवा म्हणेल. पण चोखोबरायांच्या लक्षात आलं, लोक कदाचित मला नाव ठेवतील, हा सुद्धा आपलपोट्या झाला की काय असं म्हणतील. चोखोबरायांच्या लक्षात आलं की नुसता पुत्र म्हणजे लोकांना असं वाटेल की वंशाचा दीपक मागतोय की काय. म्हणून चोखोबरायांनी चूक सुधरून घेतली आणि भगवान परमात्माला सांगितलं, देवा असं समजू नको बरं का की मला पोर मुलगाच पाहिजे, मला मुलगी जरी दिली, कन्या जरी दिली तरी चालेल, पण कन्या कशी पाहिजे?